राज्यामध्ये महापालिका निवडणुकीचे बिगुल वाजताच पुण्यामध्ये भाजप आणि शिंदेसेना यांची युती होणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं होतं. त्यानंतर स्थानिक नेत्यांनी याबाबत बैठका, जागांची मागणी आणि चर्चा देखील केल्या होत्या. मात्र भाजपकडून शिवसेनेला सन्मानपूर्वक जागा न मिळाल्यामुळे स्थानिक नेते नाराज झाले होते. भाजपकडून पंधरा ते सोळा जागांचा प्रस्ताव शिवसेनेपुढे ठेवण्यात आला होता. मात्र शिंदे सेना तीस ते चाळीस जागांवर ठाम होती. भाजपकडून शिंदे सेनेला जागा वाटपाबाबत उत्तरे मिळाली नसल्यामुळे शिंदे सेनेची स्थानिक नेत्यांची आज बैठक पार पडली. या बैठकीमध्ये दोघांची युती तुटल्याची माहिती समोर आली आहे. पुण्यात जागा वाटपावरून गेले अनेक दिवस सुरू असलेला तिढा सुटण्याऐवजी आता थेट युतीच तुटल्याची माहिती समोर आली आहे. पुण्यात शिवसेना आता स्वबळावर निवडणूक लढवणार असून तब्बल एकशे पासष्ट जागांवर उमेदवार उभे करण्याचा निर्णय पक्षाने घेतला आहे. याबाबतची माहिती शिवसेनेचे पुण्याचे शहराध्यक्ष नाना भानगिरे यांनी दिली आहे.
या दिवसापर्यंत चर्चा सुरू होती, पण नेमकी युती कशामुळे तुटलेली आहे आणि काय भूमिका आता शिवसेनेची आहे?
आता शिवसेनेने पुणे शहरात जेवढे आमचे इच्छुक उमेदवार ज्यांनी ज्यांनी उमेदवारी अर्ज भरला होता त्यांना आज सगळ्यांना ए बी फॉर्म या ठिकाणी देण्यात देण्यात आलेला आहे. सर्वजण ए बी फॉर्म घेऊन गेलेले आहेत त्या ठिकाणी आणि फॉर्म भरायला चालू केलेला आहे.
किती जागा आता तुम्ही पुणे महापालिकेत लढवत आहात?
आता तीन साडेतीन पर्यंत कळण किती जागेवर आमच्या सगळ्या त्यांनी फॉर्म भरला, चार वाजेपर्यंत कळण किती लोक.
कुणाशी युती करायचं काय दुसरी चर्चा नाही ना?
आता नाही, आता नाही, आता मला वाटतं ऐंशी ते नव्वद जागापर्यंत आम्ही त्या ठिकाणी उमेदवारी दिली आहे.
हडपसर विधानसभा मतदारसंघ सर्व जागा लढवल्या, काय आव्हान जनतेला करायला या निमित्ताने?
सर्व जागाला. हडपसर पुणे शहरामध्ये विशेष करून सर्वात मोठा जो प्रश्न असले म्हणजे वाहतूक कोंडीचा प्रश्न असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, पेन पार्किंगचा प्रश्न, असे असंख्य प्रश्न पुणे शहरात हडपसर मतदारसंघात प्रबलित आहे. ते निश्चितच शिवसेना पक्षाच्या माध्यमातून एक चांगलं विजन घेऊन त्या त्या भागामध्ये कशा पद्धतीने काम करता येईल आणि एक पुणे शहराचं बदलतं शहर ते कसं करता येईल, एक चांगलं विजन घेऊन आम्ही सर्व मंडळी उतरतो.
शिवसेनेच्या उमेदवारांसाठी काय आव्हान?
शिवसेनेच्या सर्व उमेदवारांसाठी सर्व मतदार बंधूंना बहिणींना आवाहन करेन, ज्या पद्धतीने महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्ष मुख्य नेते आदरणीय एकनाथभाई शिंदेंनी जे गेले तीन वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी असंख्य निर्णय घेतले, ते सर्व निर्णय तळागाळापर्यंत पोहोचले पाहिजे आणि त्याच धर्तीवर आमचे सर्व शिवसेनेचे उमेदवार निवडून आल्यानंतर त्या त्या भागामध्ये चांगलं काम करणे, पुणे शहराला एक नवी दिशा देण्याचं विकासाचं काम सर्व आमचे नगरसेवक करतील. नाही झाले. हो.
ठीक आहे ना.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.